शहरातच नाही, मुंबई, पुणा, नाशिक या मोठ्या शहरांमध्येच नाही तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धासारख्या छोट्या छोट्या ग्रामीण भागांमध्येही हा ड्रग्सचा MDचा प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नुसतं युवकांमध्ये नाही तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि शाळकरी मुलांमध्ये सुद्धा ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे हे आपल्याला ऐकायला येतं आणि निश्चितच याच्यावर कुठेतरी अंकुश लागला पाहिजे. आणि म्हणून मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि त्या संदर्भातही मी ही सूचना केली की या प्रकारचे जे ड्रग रॅकेट करणारे लोक आहेत किंवा हे जे ड्रग माफिया आहेत किंवा हे ड्रगचे तस्कर आहेत यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे. आणि त्याचा माझ्या प्रश्नाला प्रतिसाद देऊन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं की या अधिवेशना संपेपर्यंत या संदर्भातला एक मकोका लावण्याच्या संदर्भातला कायदा NPDSमध्ये NPDSचे ज्या केसेस असतात, वारंवार ज्या लोक हे असतात, त्यात आरोपी असतात, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याच्या संदर्भात आश्वासन दिलं. असं आहे की मागच्या ज्यावेळेस विधान परिषदेमध्ये हा विषय मांडला होता त्यानंतर अनेक धडक कारवाई या संदर्भात झाल्या होत्या, अनेक मिलर्सला ब्लॅकलिस्ट करण्यात आले होते. त्यानंतर अनेक लोक जे जे या सगळ्या याच्यात इन्व्हॉल्ड आहे त्या सगळ्या लोकांवर त्या कारवाई झाल्या होत्या. पण आता परत काही लोक हे परत त्यांनी सुरू केलेलं आहे, तर मला निश्चितच या संदर्भातली एक तक्रार करून परत या सगळ्या कंपनीजवर, या फॅक्टरीजवर, या राईस मिल्सवर कारवाई करण्याच्या संदर्भात विभागाला आपण माहिती देऊ. बघा, मागच्या वेळेस या संदर्भात ज्यावेळेस विधान परिषद आणि विधानसभेमध्ये हा विषय गाजला होता, गडचिरोलीच्या धान घोटाळ्याचा विषय गाजला होता, त्यावेळेस सगळ्याच मिल्सची चेकिंग झाली होती, धान खरेदी केंद्रांची चेकिंग झाली होती, धाडी पडल्या होत्या आणि एक 2-3 राईस मिल्स जे कोणी जेसा म्हणून जे आपण नाव घेत आहे यांच्या राईस मिल्समध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा, मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचा समोर आला होता, निदर्श आलं. त्यामध्ये त्यांच्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या, त्यांच्यावर FIR सुद्धा केल्या, त्यांना अटकही केली होती, पण त्यांना ते जामीन मिळाली आहे. पण यामध्ये एक मोठा काँग्रेसचा नेता, जो काँग्रेस पक्षाचा फार मोठा एक आमदार आहे, नेता आहे, तिचंही याच्यात मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट आहे. या जेसाचे ज्यावेळेस तुम्ही मोबाईल फोनचं जर रेकॉर्डिंग काढलं किंवा मोबाईल जर तुम्ही जर याचं जर चेक केलं पोलीस विभागाने, तर निश्चितच एक काँग्रेसचा फार मोठा नेता याच्यात त्याचंही सहकार्य किंवा इन्व्हॉल्वमेंट तुम्हाला सापडणार.